नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय मस्त खमंग खुसखुशीत अशी साबुदाणा थालीपीठ. खूपच चवीला अप्रतिम अशी ही थालीपीठं तयार होतात आणि मस्त एक एक दाणा असा छान फुलून आलेला आहे साबुदाण्याचा. तर कशी केली पटकन पाहूयात. इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता तो 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे काही डस्ट असेल तर ती निघून जाईल. इथे फार अगदी चोळून साबुदाणे धुवायचे नाहीयेत, त्याचं स्टार्च आपल्याला इथे घालवायचं नाहीये. आता साबुदाण्याच्या वर पाणी येईल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी देखील थोडंसं जास्त पडलं तरी काही हरकत नाहीये, कारण इथे आपल्याला चिकटपणा हवा आहे थालीपीठ थापण्यासाठी. आता इथे मी साबुदाण्याच्या वर पाणी येईल इतपत पाणी घातलंय. आता रात्रभर किंवा अगदी 2 ते 3 तासात देखील हे साबुदाणे छान भिजून निघतात. आता मी 3 तास हे साबुदाणे मस्त भिजवून घेतलेले आहेत आणि अगदी छान फुलून आलेत साबुदाणे. आपल्याला हवा तो चिकटपणा देखील इथे आहे साबुदाण्यामध्ये. आता इथे मी एक मीडियम साईज बटाटा उकडवून घेतलेला आहे. तर साबुदाणे माझे 1 वाटी फक्त होते, त्यामुळे बटाटा देखील मी एकच घेतला. तुम्ही साबुदाण्याची क्वांटिटी वाढवली तर बटाट्याची क्वांटिटी देखील इथे वाढवायला हवी आपल्याला. तर बटाटा आणि शक्यतो किसूनच घ्यायचा आहे आपल्याला. हाताने मॅश करायला गेलं ना तर त्याचे छोटे-छोटे पीसेस तसेच राहतात. आता 2 चमचे इथे मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, त्याच चवीनुसार मीठ घातलंय त्याचबरोबर. शिवाय इथे मी कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. कोथिंबीर जर का तुम्ही उपवासाला खाणार नसाल तर इथे स्किप केली तरीही चालेल. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. मस्त हातानेच मिक्स करून घ्यायचे आणि मग ह्याची मूठ वळते की नाही ते बघायचं, कारण आपल्याला बाइंडिंग इथे गरजेचं आहे, म्हणूनच आपण बटाटा इथे घातलेला आहे. बटाट्याने छान बाइंडिंग येतं. तर हे बघा, छान मूठ वळली जाते. मिश्रण आपलं परफेक्ट इथे तयार झालेलं आहे. आता मी पॅनवर डायरेक्ट तुम्हाला हे थापून दाखवते. सुरुवातीला इथे अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल घेतलं तरीही चालेल. आता इथे यातला एक मोठासा गोळा काढून घ्यायचा. थोडा आधी वड्यासारखा थापून घ्यायचा, जसा साबुदाणा वडा असतो तसा, आणि नंतर पॅनवर ठेवून हाताला ना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि असा गोलाकार फिरवत दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेऊन आपल्याला हा जे थालीपीठ आहे तेही ते थापून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तुम्हाला वाटत असेल मध्ये कुठे थोडासा सुटतोय म्हणून, तर पुन्हा थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि इथे हे असं थापून घ्यायचं आणि मस्त गोलाकार असं हे थालीपीठ आपण इथे थापून घेणार आहोत. तर हे बघा, कुठेही सुटलेलं नाहीये, अगदी परफेक्ट इथे थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. आता हे पॅन जाईल गॅसवर, वरनं थोडंसं तूप सोडते, साईडने देखील आणि वरून देखील इथे तूप टाकलेलं आहे मी. आता यावर झाकण ठेवायचं आणि साधारण 3 मिनिटासाठी मस्त खमंग खरपूस असं एक साईड भाजून घ्यायची.
तर तिकडे आपलं थालीपीठ होतंय तोपर्यंत दुसरं थालीपीठ आपण थापून घेऊया. दुसरं थालीपीठ इथे तुम्हाला मी बटर पेपरवर थापून दाखवते. याऐवजी तुम्ही एखादा सुती कपडा घेतलात तरी काहीच हरकत नाही. कपडा मात्र थोडासा ओला करून घ्यायचा. मी इथे आता बटर पेपर घेतलाय, त्याच पद्धतीने एक गोळा काढून घेतला यातला आणि आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या हाताचा सपोर्ट देऊन हे थालीपीठ इथे थापून घेणार आहोत. तर हे बघा, हाताला पाणी लावल्यामुळे ना अगदी इझिली थालीपीठ थापलं जाते. जराही हाताला हे मिश्रण चिकटत नाहीये किंवा साबुदाणे तिथनं निघत नाहीयेत. अगदी परफेक्ट असं हे थालीपीठ इथे मस्त थापून झालेलं आहे. फक्त पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अगदी पटकन हे थापलं जातं. आता हे थापून झालंय तोवर आपण आपलं थालीपीठ चेक करूया. तर हे बघा, मस्त असं तयार झाले. एक बाजू पलटून घेऊया आणि काय सुरेख रंग आलाय बघा, मस्त खरपूस तांबूस असं भाजलं गेले एक साईड. दुसरी बाजू देखील पुन्हा झाकण ठेवून तशीच 2 मिनिटासाठी भाजून घ्यायची आहे. इथे जर का तुम्हाला अजून कुरकुरीत हवं असेल ना, तर अजून एखादा मिनिट जास्त तुम्ही भाजून घ्या हे थालीपीठ. पण मला इतपतच आवडतं, त्यामुळे मी या स्टेजला हे काढून घेते. आणि खूपच अप्रतिम असं हे थालीपीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस भाजून घेतलंय आणि आता एका डिशमध्ये काढून घेते. आता जे दुसरं थालीपीठ आहे त्यासाठी देखील अर्धा चमचा तूप मी पॅनला लावून घेतलेला आहे. आणि जो बटर पेपर आहे तो असा उचलायचा आणि पॅनमध्ये उलटा करायचा आणि मग अलगद तो काढून घ्यायचा बटर पेपर. आणि किती मस्त इथे आपलं थालीपीठ दिसतंय बघा, वरनं पुन्हा तूप सोडलेलं आहे आणि त्याच पद्धतीने दोन्ही बाजूंनी मस्त खमंग असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं. खूपच घाई गडबडीच्या वेळेला ना अगदी पटकन ही थालीपीठं तयार होतात. खिचडीला कसं असतं, आपल्याला टेन्शन येतं, खिचडी चिकट तर होणार नाही ना, काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना, सळसळीत होईल ना, हे आपल्याला टेन्शन असतं. पण इथे असं काहीही नाही आहे. अगदी पटापट ही थालीपीठं तयार होतात. काही उपवास असेल किंवा काही खायचं असेल आपल्याला झटपट, तर खरंच खूपच बेस्ट ऑप्शन आहे हे. माझ्या तर मुलीला देखील ही थालीपीठं खूप आवडतात. तर इथे मस्त दोन्ही थालीपीठ तुम्ही बघू शकताय, चांगली खरपूस अशी मस्त भाजून घेतलेली आहेत मी. त्याबरोबर दही किंवा एखादी चटणी उपवासाची तुम्ही घेऊ शकता आणि खूपच चवीला अप्रतिम अशी ही थालीपीठं आपली तयार झालेली आहेत. मस्त खमंग खुसखुशीत अशी ही थालीपीठं तयार झालेली आहेत. तर एकदा नक्की करून पहा या नवरात्रीच्या उपवासामध्ये. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या काही कमेंट्स असतील तर प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये लिहत जा. मला फार आवडतील तुमच्या कमेंट्स वाचायला. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.